बुलेटिनची सुरुवात नागपूरमधल्या महत्त्वाच्या बातमीनं करूयात. नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर 3 दिवस बंद राहिलेल्या शाळा आजपासून सुरू होणार आहेत. काल दुपारी कपिलनगर, नंदनवन या परिसरामधील संचारबंदी पूर्णपणे उठवण्यात आली. मात्र महाल आणि अन्य भागामध्ये संचारबंदी अजूनही सुरूच आहे, त्यामुळे तिथल्या शाळा बंद राहतील. पुढील महिन्यामध्ये विद्यार्थ्यांच्या परीक्षा असल्यामुळे शिक्षक आणि पालकवर्ग देखील चिंतेत आहेत. तर नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर 3 दिवस बंद राहिलेल्या शाळा आजपासून सुरू होत आहेत. प्रवीण मुधळकर आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. प्रवीण, महाल आणि अन्य काही भागामध्ये मात्र संचारबंदी अजूनही सुरू आहे, या सगळ्या संदर्भात प्रशासनाच्या काय सूचना?
नागपूर शहरात एकूण 33 पोलीस स्टेशन आहे आणि त्या 33 पोलीस स्टेशनपैकी 11 ठिकाणी हा कर्फ्यू संचारबंदी जी लावण्यात आली होती, म्हणजे एक तृतीयांश भागात. आता या एक तृतीयांशी पैकी जिथे हिंसाचार झाला महाल परिसरामध्ये ते फक्त 3च पोलीस स्टेशनचा भाग आहे आणि इतर 9 ठिकाणी 8 ठिकाणी ते कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आणि उपाययोजना म्हणून कर्फ्यू लावण्यात आला होता. तिथे कुठल्याही प्रकारची अशी हिंसा किंवा कुठलाही जाळपोळ किंवा निषेध विरोध सुद्धा झाला नव्हता. आता हे 3 जे पोलीस स्टेशन आहे ते 3 पोलीस स्टेशनचं नाव आहे Tehsil police station, Ganesh police station, Ganeshpeth police station आणि कोतवाली पोलीस स्टेशन. या 3 पोलीस स्टेशनच्या परिसरातला कर्फ्यू हा आगामी काही काळ कायम राहणार आहे आणि संचारबंदीत तिथे जे नियम असतात फक्त कामावर जाणारे लोक आणि शाळेत जाणारे जे बाहेर जे शाळा आहे ज्यांच्या त्यांना सोडलं जात आहे, बाकी इतर कोणालाही सोडलं जात नाही. आता राहतो प्रश्न उठवल्या कोणत्या ठिकाणाहून आहे, तर 2 जे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी नंदनवन एक पोलीस स्टेशन आहे. नंदनवन हा भाग नागपूरचा थोडासा इकडचा भाग आहे, दक्षिण नागपूरचा, आणि यासोबत कपिल नगर हा भाग आहे. या 2 पोलीस स्टेशनच्या हद्दीत कर्फ्यू जो आहे तो पूर्णपणे उठवण्यात आलेला आहे. आता उरलेले काही 4-5 पोलीस स्टेशन आहेत तिथला कर्फ्यू हा तिथे अंशतः रिलीफ देण्यात आलेली आहे आणि तिथे 2 तास फक्त नागरिकांना सर्वसामान्यांना वस्तू खरेदी करणे किंवा जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी 2 तासाची वेळ दिलेली आहे. आता यामध्ये इमामवाडा पोलीस स्टेशन असेल, सक्करदरा पोलीस स्टेशन असेल किंवा इतर अजून 1-2 पोलीस स्टेशन ज्या परिसरामध्ये कर्फ्यू लावण्यात आलेला होता त्या ठिकाणी ही परिस्थिती आहे. त्यामुळे आता 3 ठिकाणी मात्र कर्फ्यू पूर्णपणे राहणार आहे. ते 3 आहे गणेशपेठ, कोतवाली आणि तहसील आणि कपिल नगर आणि आणखी एक नंदनवन या ठिकाणचा कर्फ्यू पूर्णपणे उठवण्यात आलेला आहे. आणि उरलेल्या ठिकाणी सुद्धा परिस्थिती पाहून 1-1 2-2 दिवसात निर्णय घेतला जाईल, पण त्या ठिकाणी 2 तासाची सवलत जी आहे ती देण्यात आलेली आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
दरम्यान नागपूर हिंसाचाराआधीचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. काही तरुण पाहणी करत असल्याचं या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळतंय. महाराजांच्या पुतळ्याकडे बघताना काही जण या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सध्या पोलिसांचा तपास सुद्धा सुरू आहे. नागपूर हिंसाचाराच्या आधीचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतोय काही तरुण तिथल्या परिसराची पाहणी करतायत, महाराजांच्या पुतळ्याकडे ते पाहत आहेत.